हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज चाललो आम्ही आईच्या भेटीला. मंगळवार आहे आज. मी, प्रयास, रोशनदा आणि चौघच जण चाललेलो आहोत. सुजलला ही बाईक भेटलेली, ती आता आम्ही चाललेलो आहोत चावी दाखवायला. आणि ट्रॉफी आहे वाटे, ती पण घेऊन चाललेलो आहोत. रोशनजी पाटील, चला मग निघूया, निघूया मग. बसतो बसतो. प्रयास कोहली पाया पडायला गेला आहे. कोणी आम्हाला समोसा आणलेला आहे,
हळदी कुंकू.
खाऊया आता. सुजल घरात आलेला आहे इथं. आता आलेलो आहोत आम्ही आईच्या भेटीला. प्रयास कोहली परत एकदा समोसा खात आहे. भूक लागली पोरायला पक्के.
बचाव बचाव ना.
एकटा काय बोलतो त्याला, दे दोन. चालले आहेत, पुढे भेटूया. आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत एकविरेला. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत एकविरेला. गाडी पार्किंग केलेली आहे इथं. आणि सुजल आणि प्रयास फ्रेश होत आहे. आता निघू आम्ही ट्रॉफी घेऊन आणि बॅट घेऊन. बॅट घेतलेलं आहे, आईला गेलेला बॅट द्यायची होती, ती आणली आता. भाऊ स्पोर्ट्सची दाखवतो या. चलो चलो चलो. जी बघा, एक मिनिट. जी बघा, बॅट आणलेली आहे ही द्यायला आणि ही ट्रॉफी न्यायची आहे दाखवायला. आता चाललेलो आम्ही मंदिरात.
ठाण्याला गेल तू काल.
गाणी बोलतो प्रयास. आणि ट्रॉफी आहे, ही बॅट आहे आणि ते
लाव तुझे पाय, तुझे पाय माझा ब्लॉग, माझे पाय तुझा ब्लॉग चालतंय.
हम्म, ही टी शर्ट दाखवायची आता आईला.
नवरा काय झालंय?
आता आम्ही निघलेलो आहोत. चला तर बॅट चेक करतो ना सगळी. आम्ही चाललेलो आहोत मंदिरात. प्रयास कोहली बघा कसा थंडालतंय, म्हणजे थंडी लागते त्याला भरपूर. चला भेटूया पुढे. मी आईची पालखी भेटलेली आहे, हे बघा. हो. नवी मुंबईवरून पालखी आलेली आहे, पाया पडलेला आहे. हे बघा, भरपूर पब्लिक आहे. हनुमंतराय आणि श्रीराम दाखवलेलं आहे पालखीवर. हे बघा, सुंदर असे डेकोरेशन केलेले आहे. हे दम टाकतोय मी माझा, म्हणून हवं तसं येतंय. हे बघा, पूर्ण नवी मुंबईची फॅमिली आहे, म्हणजे फॅमिली आहे.
पूर्ण नवी मुंबईची पब्लिक आहे. आता चाललोय वरती. सुजल बॅट घेऊन पण दमलेला आहे. बॅट पण बोलतो वजन आहे. एकदा ट्रॉफी हातान घे, समजेल मग. प्राइस पोचलेला आहे. आपले आपले शॉप होत चालू आहे, चालू आहे. आम्ही दर्याला एकाच शॉपला येतो स्टार्टिंग पासून दोन नंबरला. आता घेऊयात आता अशी ओटी. प्राइस कोहली फुल दमलेला आहे बघा, रिॲक्शन काय रे काय. आता घेऊया ओटी.
पास होते रे लवकर, इंटरव्ह्यू पास होते.
आता काय प्रयास, काय तुझं म्हणणं आहे? कोण यासाठी नाही, पाया पडायसाठी आलो, ट्रॉफी दाखवासाठी आलो, आईला बॅट द्यायसाठी आलो. तर ओटे घेतलेले आहेत. चला भेटूया पुढे. पोचलेलो आहोत आता. फक्त आतमध्ये जायचं आहे मला. ट्रॉफी, टी शर्ट, आईला ओटी, बॅट द्यायची आहे. रोशन पाटील आहे टीम मॅनेजर, सुजल घरात आहे बायकर मॅन. दोन बाईक भेटलेल्या आहेत सुजलला आणि प्रयासला दोन दोन. प्रत्येकला पण दोन भेटलेले आहेत.
गण्याचे कधी गण्याचे कधी येतील तीच आमची वेटिंग आहे.
येतील येतील, अरे भेटेल भेटेल, केव्हा भेटेल, नशीब नसेल तेव्हा भेटेल. तर बघूया केव्हा भेटतंय. दर्शन झालेलं आहे आमचं आणि आईचं मुखवटा काढला होता म्हणून आम्हाला व्हिडिओ काढायला भेटली नाही आणि फोटो काढायला दिला नाही. ताई बोलतो मुखवटा काढलाय, नंतर मुखवटा नंतर काढला तर आम्हाला फोटो पण काढायला भेटला असता आणि व्हिडिओ पण काढायला भेटले असते. तर आम्ही दर्शन झालेलं आहे, सुंदर असं दर्शन झालं आहे.
बघ कशी उजर आयफोन.
<laughs> आईचं दर्शन झालेलं आहे. आज आता आम्ही फोटो काढतो इथे थोडे, जाऊ खाली.
अकरा अकरा इलेव्हन तो इजलं ते फोन.
<laughs>
अकरा इलेव्हन इजलं.
गाईस गाईस फोटो बघा कसं करताय बघा.
अकरा बघ. काय नको मंत्र बोलू.
फायनली फोटो काढून झालेला आहे आमचं. बघूया. फोटोग्राफर रोशन पाटील होते सायंटिस्ट. हे फोटो काढला की जास्त केलं.
ओके ना?
फोटो दाखव फोटो. अरे गोर तरी करायचं.
बघ ना. का आलाच तुम्ही कधी गोर कधी गोर करू का
एक फोटो
फोटो बघ.
दूध धान देऊ तुम्हाला? हा?
फोटो बघा, फोटो बघा.
तुम्हाला का दूध धान देऊ का आलाच तर? हा?
<laughs>
हा, गोर कोहली साहेबांचा विजय असो.
पंधरा मिनिटं राहिलेले आहे.
कोण येऊन येणार कोण? प्रायस कोहली आहेच.
रोशनजी पाटील एक जण आलेला आहे, पाया पडलेला आहे प्रयास कॉलेज.
बस झाला का नाही?
प्रायस कोहली साहेबांशिवाय आहेच कोण?
झाला झाला झाला.
एकच फोटो आलाय
घेऊन जाणार.
दिसत नाही रे, दिसत नाही.
छातीवर आतमध्ये.
पेंदलची बाईक घेऊन जाणार, आम्ही घेऊन जाणार, घेऊन जाणार.
फोटो तरी काय बोलतोय
पेंदलची बाईक घेऊन जाणार.
<laughs> स्माईल दाखव, स्माईल दाखव.
तू तू फोटोग्राफर बरोबर.
या क्या
काय
लग्नाला आलाच,
स्माईल आहे या.
तुझे
तुझ्या लग्नाला आलाच
सुद्धा काय बोलते प्रयास कोहली, सुद्धा काय बोलते?
नाही मला. आता मी टीम, मी यंगस्टर टीम सोडलेली आहे.
मारण्याचं गरज आता खूप कमी.
मी पोरांसोबत नाही आता, म्हणून मी ते म्हणून मी स्टेटसला फोटो टाकू शकत नाही.
<laughs> मी तर ब्लॉग टाकू शकतो, मी तर ब्लॉग टाकू शकते ना.
माझा माझा कर, माझा कर.
प्रयास कोहली आता फोटोग्राफर
सुजलजी
दे वाटी
झालेला,
घरत, सुजलजी
दे,
फोटोग्राफर झालेला आहे.
घरत आकाश.
काय दे, काय बोलला, काय दे बोलले, काय वाटी, वाटी दे बोलतोय.
वाटी दे.
वाटीने काय बोलतो त्याला, वटी.
वटी त्याला सांग, वाटी दे बोलतोय,
मी बघ कसला फोटो काढतोय तुझा, तू माझा ऐसा करते का?
वाटी दे बोलतोय. काही पोराय ती, वाटी दे का वटी दे, वटी.
मी बघ कसला फोटो काढतोय बघ तुझा, हे बघ.
पेन जे पेन दिलाय तुला पेन.
<laughs> बारावीसाठी
आवरा गोरा केला त्याला. आई पोरी कधी येते, आवरा गोरा केला.
सुजल घरतकडे काय नाही.
चांगला यायला पाहिजे नाही.
दोन बाईक विनर सुजल घरत, दोन बाईक विनर प्रयास कोळी.
एकच काढलाय वाघार का.
एकाला बेस्ट बॅट्समनची आणि सिरीजची भेटलेली आहे, एकाला बेस्ट बॉलर आणि बेस्ट बेस्ट बॉलर आणि सिरीजची भेटलेली आहे.
इधर इधर
प्र- प्रतीक पाटीलला दोन्ही मॅन ऑफ the सिरीजच्या बाईक भेटलेल्या आहेत. हा ना, फक्त जरासा एक एक उलट आहे.
काय रे
फायनल ट्रॉफी घेतलेली आहे आता. अर्धा रस्ता ना अख्खी ज
जरब.
जर बघ म्हणजे आम्ही आणल्या त्या अर्ध्या. आता चाललेलो होतो आम्ही मंदिराच्या, म्हणजे उतरत होतो, गड उतरत होतो आम्ही. आता तुला भेटूया खाली, बघू शकता तुम्ही. पुढे दाखव, पुढे दाखव, पुढे दाखव,
मला मला भूक लागली आता, चला जेवायला.
काय
पुढे दाखव.
काय राहिले होता?
हे का फोटो झाला? हे बघ, हा कसला फोटो काढलाय बघ ऐसा.
हा, जेवायला चला. ए
हे का हे का
सुजल.
आकृती थांब, जेवायला होताय.
हे का फोटो झाला का?
हा,
हे फोटो झाला का माझा?
भांडणं करताना घ्यायचं मग जेवायला म्हणते का उपाशी राहतो कर. नाही ना जेवू भाई, आपला एकच हॉटेल सागरभाई हॉटेल एकच होता सागरभाई.
घरा नाही काय जेवायला आता.
कोणला प्रयास कोहली जर रागवताना बघत असेल ना, तर प्रयास कोहलीचा पहिल्या किंवा दुसऱ्या बॉलला आउट झाला ना, तर ॲग्रेशन बघायचा. कसला वाईट वाटतंय. ग्राउंड मध्ये ना, ग्राउंडच्या बाहेर.
प्रतीक पाटील अग्रेशन,
ग्राउंड बाहेर तरी मी काय केलं?
<laughs>
हा प्रतीक पाटील अग्रेशन बघितला का तुम्ही?
कोणी बघितलं असेल तर कमेंट करा.
Ghanshyam Patil सुमडी मी गोडी.
<laughs> राग येऊन काय होणार आहे? राग काय, राग काढतच नाही. राग म- जर आला तर गेम मध्ये
आज माझा दिवस चांगला नाही गेला.
नुसतं आपला या होतं र, चांगला गेम नाही होय र. म्हणून राग कशाला पाहिजे, गा- राग कशाला ठेवायला पाहिजे माझं म्हणणं.
हे पण आहे. राग नाही, राग कशाला?
अरे सगळ्यांची चुकी होत सगळ्यांकडून, थोडी ना तो मुद्दाम केलते का टीम. तू तर बोलत होतो तुला आता.
हो भाई, thank you.
<laughs> माझं म्हणणं आहे ना, माझं म्हणणं आहे काय ऋषी, हा ऋषी दादा डॉक्टर. माझं म्हणणं काय आहे, माझं म्हणणं काय आहे माहितीये का प्रयास?
शिवाय द्यायला मजबूर करतोय भाई. बरोबर आहे तुझं म्हणणं, अग्रेशन नको करायला, बरोबर आहे.
हा राग काय आला पाहिजे? अरे कुठचा पण प्लेअर का गावाला हरवायला बघेल का? चुकी होत सगळ्यांकडची चुकी होत र. ते सुजलला लय मोठी टेस्ट भेटलेली आहे, भरपूर लागलेले आहे सुजलचे. असा सुजल आता उड्या मारतोय इथं.
घालतोय चप्पल. बोले काय बोलला
पिस्ता बिस्ता चांगल्या दिलेल्या येऊ दिलेली लेबरांना टी शर्ट दिल्या त्यांनी लेबरांना पुढच्या वर्षी यांना एक टी शर्ट नाही होतो.
काय एक नको एकच गेलो ते नंतर बोलतील कोपरच व्हायला लागलो, नको टी शर्ट जातो. मग तुम्ही लेबरान टी शर्ट दिला, मग एकूच टी शर्ट नाही द्यावं लागेल तुम्हाला. ते का भाईयाने टी शर्ट आणल्या तुम्हाला आणल्या. सुजल बघा, सुजल सुजल चालते बघ असा, सुजल चालते बघ असा. <laughs> बघा बघा
ठेवीला.
पारशीला ट्रॉफी ती नाही लई जर आम्ही कशी आणली तुम्ही आता उतरताना ते येत चालताना घ्यावं पाहिजे तुम्ही. हे करते बघा असं
लास्ट मारलं का ते?
बघा बघा
लास्ट
ती ती घेऊ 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 चला घेऊ चला घेऊ चला.
बारा आपल्याला बारा
बारा आपल्या रण बारा नाही घालणार नाही.
नाही, माझं डोकं मोठं आहे.
आम्ही बघा कुठल्या टोप्या घेतल्या, प्रयासने मी घेतलेली आहे, सुजलनी घेतलेली आहे. ए बाबा ठेव, तू काय घेऊन चाललाय, घेऊन चाललाय.
इथं बघ, इथं बघ, मस्त वाटते काही, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय मस्त वाटतंय. ती जराशी नीट कर आरशान बघून
नको अशीच राहू दे जराशी, आणखी ती सरळ पक्की मोठी वाटतंय.
बघा.
असं दाखव. उद उद बोला.
चल तू चलो चलो
ए ट्रॉफीच्या काय चला, मी नाही येणार ट्रॉफी.
सुजा ट्रॉफी घे सुजा. गाईज बघा काय करता सुजल, सुजल आता मग काय काय जेव. चला गाईज भेटूया खाली. आणि आम्ही पोचलो आहोत पायथ्याजवळ. सुजल भाई आणि प्रयास करत ट्रॉफी काढणार. ही लागल बाप सुजा,
करिअर कसं बरं काम.
<laughs> करिअर खतम करते बोलतो सुजा, त्याला सांग. चाललेलो होतो आम्ही मंदिरात पाया पडायला. चला भेटूया पुढे. असं चालत चालत चपली करा चपली करा पोरांनो. आता मंदिर बंद झालेलं आहे, मंदिर म्हणजे गेट लागलेलं आहे आतमध्ये.
आपण पण एकदा फोटो काढा.
काय आणि फायनली ट्रॉफी दाखवलेली आहे इथं पण पायथ्याशी. तुला भेटूया पुढे. कसं फोटो काढतो ट्रॉफी जवळ आणि देवी जवळ. ते काही सांगा नक्कीच कमेंटमध्ये. प्रयास कोले आहे, उज्ज्वल गरज आहे माझ्यासोबत दादा. पहिलं दर्शन. आता आम्ही चाललेलो आहोत जेवायला. हे प्रत्येक पाटीलला मगनलाल चिक्की पाहिजे तर घेतो.
बघूया, चला भेटूया शॉपवर. आणि अकराशे शॉपिंग केलेली आहे. प्रयासनी पाचशेची, मिनी पाचशेची, गौरवनी परत शंभरची सांगलेली आहे. म्हणजे टोटल दोन हजारचा फटका बसलेला आहे. फटका नाही म्हणजे प्रसाद घेतलेला आहे मी. तर बसलो गाडीमध्ये.
का ब्लॉग करता नुसता माझा
हा
मग काय माझा व्लॉग टाकलास तुम्ही,
माझा करा ब्लॉग करता.
हा हा
वाईट टाकलास काही पण.
हॅलो
तुझ्या ती पिशवीमध्ये. आता आम्ही आलेलो आहोत सागर हॉटेलला आलेलो आहोत, प्युअर व्हेज
सागर हॉटेल, कृपा, रोशनाची कृपा.
कृप. <laughs> आता आम्ही जेवणार आणि निघणार घरी जायला. चला बघूया आतमध्ये
पार गोरी.
पोरं गाणी बोलते. टिकली पुस्तक आहे, टिकली बघा.
माझी टिकली गेली गाईस.
तू पिका करलीस र
टोपी घालते परत. टोपी का काढली? कारण की टी- ही गेली, टिकली गेली म्हणून. तपार गोरी.
तुझं घरात आदर्श आदर्श पोरगा गाणी बोलते बरे. हे की काय करत नेमकं काय झालंय
दहलीज.
तुझे काय बोलत सांगा.
आता परफेक्ट आहे ना?
चलो चलो हात धुवा चला. काय वर की काय करत नक्की पोरा.
ड्राय नाही
मी आता मागवलेलं आहे मसाला पापड. जर घरचा बाईट बघा. रोशनदीप पाटील, प्रयास कोळी. प्रयास कोळी खातच वस्तीला नेलो.
पापड काय?
काय पापड काय
पापड नाही जमाचा, पापड नाही जमा त्याला.
नाही नाही, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
काय काय ऑइल काय बोलला?
ऑइली ऑइली नाही खात.
ऑइली बोलत. चायनीज खा, चायनीज सुद्धा बरोबर खात.
चायनीज ते समोसा खातात ना अंगावर ते.
ओके ओके, तर पाणी पे त्याला
पाणी भारी आहे बघा ना, पाणीच भारी आहे गाईस. सगळ्यात भारी पाणी जगात.
जगान हो
डिटॉक्स वॉटर जगात, जगाने मग आहे.
विचारलं ना भाईला, कसला विचारलं काय माहिती. तुझ्या कंच्या विचारानं तुला.
मसाला टाकायला राहायला लागला ना.
चला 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 खाऊ दे त्याला. अरे प्रयास कोळी बोला काय
देखो ना गाइस, देखो ना किती भारी पाणी आहे
पी पी मग. प्रयास कोळी पापड काय नाही खात माहिती का?
बघा ना गाइस.
काय पुढे बोल. थांब थांब, आवाज देता ना तुझा.
तो व्लॉग मध्ये नुसती येरीगिरी सुचते म्हणा. काय बोलतोय? तुझ्या व्लॉग मध्ये नुसती येरीगिरी सुचते म्हणा.
हो का?
येस.
ओके, आता खाऊया.
मागवलेले मशरूम चिल्ली एक नंबर, एकदा ट्राय करा शंभर
बापू त्यांची ऑर्डर करशील.
अरे बाबू, रिसर्च करायला लागलो म्हणा आता.
टक्के मशरूम चिल्ली खाऊन. <laughs> व्हेज अंगारा मागवलेला आहे.
बर.
व्हेज अंगारा कुठे गेला व्हेज अंगारा?
तुला का आम्ही दोघं बोलतोय म्हणून तू पोचतात.
नेला वाटतं परत. ही कंची भाजी रोशदा? व्हेज अंगारा.
हा.
पनीर स्मॅश करून टाकलेला आहे.
हा, ओके ओके.
बोलले मी बोलले बसते जरा जरा माझा जरा प्रॉब्लेम आहे,
सब्जी डालो ना ऊपर ऊपर डालो.
ऊपर का सब्जी डालो इनमें.
हा.
झालेला आहे जेवण करून. प्रयास कोहली, कसा वाटला मग व्हेज खाऊन? कसा वाटला बोल.
इथं मस्त वाटलं,
मस्त वाटला.
इथं मस्त वाटलं.
एकदम भारी. आम्ही दर एक वेळ दर मा- म- दर वेळेला आलो ना तर इथेच येतो सागर हॉटेलला. तुझ्या गरज. कसा वाटला मग व्हेज खाऊन?
रिपीट कापणार आम्ही.
<laughs> आलेलो घरी.
हा.
घरी.
आता आम्ही चालू घरी घरी कुठे चाललो?
प्रयास कोहली, चला bye bye.
Good bye guys, good night.
अशाच नवीन व्हिडिओ मध्ये भेटूया. चला पुढे.
परत भेटूया.
Bye bye.
आणि मी काही करतो ते सिरियस नका घेऊ.
<laughs> तो बोलतोय की काही मी करतो त्याच्यावर सिरियस नका घेऊ. बघूया. चला bye bye, good night, take care, sweet dream.